नमस्कार, Nashikar in U K YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे शनिवार आणि आम्ही बाहेर निघालो आहोत थोडं शॉपिंग करण्यासाठी. आणि इथे आर्या तिची स्ट्रगल चालली आहे कार सेटवर बसायला. आणि आम्ही आता पोचलो आहोत ऑलमोस्ट. आम्ही आलो आहोत होम बार्गेनमध्ये. आज माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा वाढदिवस आहे, तर तिच्यासाठी मला काही गिफ्ट बघायचं होतं म्हणून आम्ही इथे आलो आहोत. आज क्लायमेट फार चांगलं आहे, तर म्हटलं जरा एक्सप्लोअर करूया. आम्ही आतमध्ये पोचलो आहोत आणि एंट्री गेटवरच इतकी छान झाडं लावलेली आहेत. प खूप व्हरायटी होती झाडांची. आणि होम बार्गेनमध्ये सगळ्या घरच्या वस्तू एकदम किफायतशीर दरामध्ये आणि भरपूर काही ऑप्शन्स अवेलेबल असतात. स्टार्टिंगलाच बघा इथे खाण्याचं वगैरे ठेवलं आहे. ही आउटडोअरला आपण पिचकारीसारखं असतं ना, तसं तो प्रकार आहे. बलून्स आहेत, पाण्याचे बलून्स असतात. समरमध्ये इथे मुलं फार एन्जॉय करतात. इथे क्रिस्प ठेवलेले आहेत. पेटचं पण फूड इथे आहे. ॲनिमल फूड असं इथे वेगळं सेक्शन असतं पेट फूड म्हणून, ते पण आहे. ग्लासेस पण खूप सुंदर होते. आणि नंतर इथे आहेत मॉइश्चरायझर, बॉडी लोशन वगैरेचं सेक्शन आहे. मी ॲक्च्युली सगळं बघत चालले होते, एखादं काही आवडलं तर ते पण घ्यायचं, हा माझा मनात विचार चालला होता. तर मी सगळे चेक करत करत चालले होते. इथे वरचेवर ऑफर्स लागलेले असतात. इथे चटया पण आहेत बघा, जसे शंभर पाऊंड, शंभर रुपयाला, सॉरी नाईंटी नाईन पी, शंभर रुपये. गिफ्टिंगसाठी पण फार छान होतं. लहान मुलांचं सेक्शन आहे या साईडला. इथे बॅग्स वगैरे पण आहेत. डिशवॉशर, वॉशिंग मशीनसाठी साबण वगैरे, सोप सगळं अवेलेबल आहे इथे. आणि आम्हाला ॲक्च्युली जायचं होतं टॉयच्या से सेक्शनमध्ये, तर मध्ये इथे स्वीटचं पण लागलं. आणि हे स्वीट नाही आहे, सॉरी, हे आहे अल्कोहोलचं सेक्शन. इथे स्टोर्समध्ये वेगळं असं ड्रिंकचं सेक्शनच असतं, जिथे तुम्हाला कोल्ड ड्रिंक, एनर्जी ड्रिंक, व्हायटामिनचे ड्रिंक आणि अल्कोहोल इझिली अवेलेबल असतं. इथे काही क कुठची परमिशन वगैरे काढावी नाही लागत आपल्याला. इथे बिस्किट्स वगैरे आहेत, स्वीट्स पण होते. आम्ही विचार केला पहिल्यांदा चॉकलेट्स वगैरे पण बघायचे, पण हवे तसे चॉकलेट्स नव्हते. आणि ह्या साईडला सगळे बेडशीट वगैरे आहेत ठेवलेले, भरपूर व्हरायटी आहेत.
बाहेर आउटडोअरला बसण्याचे सीट्स आहेत, आर्टिफिशियल ग्रास आहे, आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत डेकोरेशनसाठी. हे बघा किती छान आहेत आर्टिफिशियल फ्लावर्स. नंतर हे भांड्यांचं सेक्शन आहे. काचेची वगैरे भांडी, बेकिंगचं आहे tools, baking paper, tissue paper वगैरे सगळं आहे. नंतर हे आहे वॉटर बॅग्स, भरपूर व्हरायटीज आहेत बॅग्समध्ये पण. खूप छान छान कलर्स पण होते आणि प्राईस पण रिझनेबलच होती. नंतर हे कंटेनर्स आहेत, कप्सचं केवढं कलेक्शन आहे, वेगवेगळ्या छान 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 कप्स होते. पण मला त्याच्यातलं काही बघायचं नव्हतं. मी विचार करत होते काही कंटेनर्स घरामध्ये मला ठेवण्यासाठी हवे होते स्टोरेजसाठी, पण मला नाही आवडले काहीच, तर मी काही घेतलंच नाही. आणि आम्ही आलो आहोत आता टॉईसच्या सेक्शनमध्ये. तर ॲक्च्युली मला मुलीसाठी घ्यायचं आहे, तर मी ते चेक करत होते आणि मी एक दोन शॉर्टलिस्ट पण केला. नंतर आम्ही आर्यन आणि आर्यासाठी पण काही बघत होतो, काही खेळणी त्यांना घेता येतील का, पण मोस्ट ऑफ the तर त्यांच्याकडे टॉईज आहेत, त्याच्यामुळे इतकं मला काही वाटलं नाही घ्यावंसं. आणि जे होतं ते थोड्या मोठ्या मुलांसाठी होतं. ही दोघं तर आता हार्डली ट्वेंटी सिक्स मंथचे आहेत. हा पण बोर्ड छान होता, गिफ्टिंगसाठी पण खूप सुंदर ऑप्शन होता. मी ॲक्च्युली हा शॉर्टलिस्ट केला होता, पण नंतर तिथे दुसरं मला बार्बीचं आवडलं. प्राईस पण तुम्हाला दिसेल इथे. छोटे असे पझल बॉक्स पण होते. नंतर मला थोडं कन्फ्युजन झालं की कुठच्या टाईपचं, आता बार्बीचे पण सेक्शनमध्ये इतक्या बार्बीजच्या डॉल्स होत्या, तर मला एवढा अंदाज नव्हता की एक्झॅक्टली मी काय घेऊ. तर म्हटलं जरा काहीतरी वेगळ्या टाईपचं पण घेऊया. डॉल तर मोस्टली असणारच. हे काही कलरिंगचं पण होतं जे मला आवडलं. आणि मग फायनली आम्ही हे सिलेक्ट केलं. हा बोर्ड आहे, लाईटनिंग बोर्ड काइंड ऑफ आहे. जेव्हा त्याच्यावर आपण काही रोट करणार तर तिथून लाईट येणार, फ्लॅश होणार, असं काहीतरी कॉन्सेप्ट आहे तो टचस्क्रीनवाला, ते मला आवडलं. आणि नंतर एक पझल बॉक्स आम्ही घेतला आणि पुढे काही एवढं नव्हतं. मग बिलिंगसाठी पण फार लाईन लागली होती तिथे, त्याच्यामुळे वेळ गेला. आणि दोघंजणं पण, अरिन आणि आर्या पण फार कंटाळले होते स्ट्रोलरमध्ये बसून. तर आम्ही पटापट बिलिंगच्या लाईनमध्ये घुसलो आणि फटाफट आम्ही बिलिंग पण केलं.
मध्ये इथे नंतर मला आठवलं की गिफ्ट रॅप पेपर आहे माझ्याकडे, पण गिफ्ट बॅग नाही आहे, म्हणून त्या साईडला मी गिफ्ट बॅग बघत होते. तर मला हे इथे दिसलं. इथे सर्फिंगचं पण फार भरपूर लोकांना आवड आहे, तर ते सगळं तिथे लावलेलं होतं. आणि इथे आहे बॅग्स ज्या मला हव्या होत्या, पण ह्या मला छोट्या वाटल्या, तर मला इथे त्या काही मिळाल्या नाहीत. मग मी नंतर त्या हे आर्टिफिशियल ग्रास आहे जे आम्ही ऑलरेडी घेतलं आहे. आम्ही फक्त प्राईस कम्पेअर करत होतो, पण काही फ प्राईसमध्ये जास्त फरक नव्हता. पण नाही, क्वालिटी पण छानच होती, त्याच्यामुळे काही असं वाटलं नाही. आम्ही फक्त चेक करत होतो. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे पण गार्डनिंगसाठीच आहे. म्हणजे गार्डनच्या बाहेर असं शोपीस म्हणून इथे लावलं जातं. इथे इकडच्या लोकांना गार्डन पण फार डेकोरेट करायची फार आवड असते, हे मी भरपूर वेळा <laughs> बघितलं आहे. कारण आमच्या शेजारी वगैरे ज्यांचे गार्डन्स आहेत त्यांचं तर खूपच असतं. आणि हे फायनली गिफ्ट आम्ही सिलेक्ट केलं आहे आणि आम्ही आता आलो आहोत गार्डनमध्ये. आज बऱ्यापैकी गर्दी होती गार्डनमध्ये, कारण आता वीकेंड होता ना, त्याच्यामुळे बऱ्यापैकी गर्दी होती. आणि त्यात आज क्लायमेट चांगलं होतं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी मुलं दिसत होती. इथे गार्डन पण इतकं सुंदर आहे. ते दोन्ही बाजूला असं मधून ॲक्च्युली पाण्याचा झरा जातो आणि मध्ये असा मोठाच्या मोठा पूल आहे आणि त्याच्यावरून वॉक करत जायला खूप छान वाटतं. आणि हा जो एरिया आहे हे कार पार्किंगच्या बाजूलाच आहे आणि हा मुलांच्या खेळण्यासाठी त्यांनी हा बनवलेला आहे. आणि गार्डन जे आहे ते अजून पुढे आहे. म्हणजे इतकं प्रशस्त असं मोठं इथे पार्क तुम्हाला बघायला मिळेल. आणि पाण्याचा आवाज जो येतो तो पण छान ऐकायला मजा येते. आणि आता इथे अरिन आणि आर्या आमचा हात सोडून पुढे धावता येते, कारण त्यांना फटाफट जाऊन स्लाईडवर बसायचं आहे, जे त्या दोघांचं पण फेवरेट आहे.
आम्ही घरी पोचलो, जेवण वगैरे झालं आणि जरा आराम केला आणि संध्याकाळी आम्हाला जायचं होतं बड्डे पार्टीला. आणि आम्ही चौघांनी पण फार एन्जॉय केलं, स्पेशली मुलांनी पण, कारण भरपूर मुलं त्यांना तिथे भेटली आणि जेवण पण फार सुंदर होतं. तिथे पण मैत्रिणींना, त्यांच्या घर तिच्या घरच्यांना भेटून आम्हाला सगळ्यांना फार आनंद झाला. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.